तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीचा प्रकार क्रमांक तीन आणि लेक्चर क्रमांक तीन बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा मागील चार ते पाच वर्षामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीला प्रकार तीन वरती कसे प्रश्न आले होते बघणार आहोत आणि येणाऱ्या पुढील लेक्चरमध्ये आपण प्रकार क्रमांक चार देखील बघणार आहोत. ओके, याआधी बघा प्रकार क्रमांक एक आणि प्रकार क्रमांक दोन चे व्हिडिओ मी बनवून टाकलेले आहेत. जर तुम्ही ते बघितले नसतील तर बघा प्लेलिस्ट मध्ये मी ते सेव्ह करून ठेवलेले आहेत, नक्की जाऊन ते बघा. ओके, आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांना देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. ओके, चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक एक काय सांगतो प्रकार तीनचा, एका संख्येचे पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर होतात तर ती संख्या कोणती? आता या प्रकारामध्ये तुम्हाला एका संख्येचे असं नाव ऐकायला भेटणार आहे. म्हणजे या ठिकाणी एका संख्येचे सांगितलं असेल बघा आणि ती संख्या जर तुम्हाला माहित नसेल तर त्या संख्येला पहिले तुम्ही एक्स मानायचे. जसं की बघा या ठिकाणी सांगितलंय एका संख्येचे, आता ती संख्या तुम्हाला माहित आहे का नाही, ती संख्या मानली एक्स. ओके, एका संख्येचे पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर होतात. आता ही संख्या तुम्हाला माहित नाही पण या संख्येचे पंचवीस टक्के, आता मी तुम्हाला टक्केवारी काढण्यासाठी सांगितली. ओके, या संख्येचे म्हटल्यानंतर बघा या एक्स चे म्हणजे गुणाकार आणि पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस भागिले शंभर. ओके, या एक्स चे पंचवीस टक्के म्हणजे म्हणजे बरोबर पंच्याहत्तर होतात, तर ती एक्स नावाची संख्या आपल्याला काढायची. ओके, मग एकदम सोपा आहे. हा शंभर बरोबरच्या पलीकडे वरती जाईल आणि पंचवीस खाली येईल, म्हणजे एक्स बरोबर पंच्याहत्तर तसाच त्याच्यासोबत शंभर गेला आणि भागिले पंचवीस आला. ओके, बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, उरलाय फक्त तीन गुणिले शंभर, मग शंभर त्रिक तीनशे होतात, म्हणजे एक्स बरोबर तीनशे ती संख्या असेल. मग पर्याय क्रमांक तीनशे कितीला दिसतंय बघा, तर एक ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. ओके, जर प्रश्न क्रमांक दोन पाहिलं तर बघा अगदी त्याच प्रकारे प्रश्न आहेत. एका संख्येचे पाच टक्के सांगितले, आता ती संख्या तुम्हाला माहित आहे का नाही, ती संख्या एक्स मानूया आणि त्या संख्येचे म्हणजे गुणाकार आणि पाच टक्के म्हणजे पाच भागिले शंभर. ओके, त्या संख्येचे त्या एका संख्येचे त्या एका संख्येचे पाच टक्के बरोबर पंचवीस आहे, या संख्येचे पाच टक्के पंचवीस आहे, तर ती संख्या कोणती? एक्स आपल्याला काढायचं, मग काय करूया बघा, हा शंभर बरोबर अलीकडे खाली आहे तो बरोबरच्या पलीकडे वरती जाईल आणि जो पाच वरती आहे तो खाली जाईल, म्हणजे एक्स बरोबर पंचवीस तसाच शंभर वरती गेला आणि भागिलेला बघा पाच आला. ओके, मग बघा पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, उरलाय फक्त पाच गुणिले शंभर, मग पाच गुणिले शंभर किती होतात बघा, तर शंभर पाच पाचशे होतात, म्हणजे ती संख्या पाचशे असेल. ओके, ती एका संख्येचे पाच टक्के पंचवीस आहे तर ती संख्या पाचशे आहे, मग पाचशे पर्याय क्रमांक दोन ला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया प्रश्न क्रमांक तीन. ओके, प्रश्न क्रमांक तीन काय सांगतो बघा, चारशेचे किती टक्के म्हणजे दोनशे पन्नास होतात, म्हणजे चारशे नावाची संख्या आहे याचे किती टक्के म्हणजे दोनशे पन्नास होतात. आता किती टक्के म्हणजे आपल्याला माहित आहे का नाही, ज्या संख्या माहित नाही त्या संख्या डायरेक्टली एक्स मानायच्यात. मग बघा चारशेचे, मग चारशे चेचा अर्थ गुणाकार होतो असं मी तुम्हाला सांगितलंय पहिल्या लेक्चर मध्ये. चारशेचे किती टक्के, आता टक्के कसे असतात बघा, वरती ती संख्या असते आणि भागिले शंभर असतात. मग आता ते माहित नाही म्हटल्यानंतर बघा एक्स नावाची संख्या घेऊ आणि त्याच्या भागिले शंभर घेऊ, म्हणजे बघा चारशेचे किती टक्के म्हणजे म्हणजे बरोबरचं चिन्ह दोनशे पन्नास होतात. ओके, मग काढूया बघा, हे बरोबरच्या पलीकडे घेऊन जाऊया शंभर आणि चारशे, मग एक तसाच राहील, दोनशे पन्नास देखील तसाच, हा शंभर खाली आहे तर वरती जाईल आणि भागिले हा चारशे खाली येईल. ओके, आता बघा एक दोन एक दोन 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 झिरो कट झाले, उरलाय फक्त बघा दोनशे पन्नास आणि भागिले चार. मग चारने दोनशे पन्नास ला भाग देऊया बघा, चारच्या पाड्यात पंचवीस आहे का नाही, त्याच्याजवळ चोवीस नावाची संख्या आहे सहा नंबरला, चार एक चार, चार सक चोवीस, पंचवीस मधून चोवीस गेले उरला एक, एक वरती पुढचा शून्य, चारच्या पाड्यात बघा दहा आहे का नाही, त्याच्याजवळ आठ आहे, चार दुने आठ. ओके, मग किती उरले खाली दहा मधून आठ गेल्यानंतर दोन, मग दोन वरती झिरो घेऊ म्हणजे पॉईंट आला. मग चारच्या पाड्यात वीस बघा चार पंचवीस म्हणजे बासष्ट पॉईंट पाच ही ती संख्या असेल. मग पर्याय क्रमांक तीन ला बासष्ट पॉईंट पाच दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. ओके, आता बघा प्रश्न क्रमांक पाच चार काय सांगतो, एका संख्येचे तीस टक्के म्हणजे बारा पॉईंट सहा होतात तर ती संख्या कोणती? ओके, बघा पहिले दोन जे प्रश्न आपण घेतले ते त्यासारखा प्रश्न आहे. एका संख्येचे म्हटलंय, ती संख्या माहित आहे का आपल्याला? नाही, मग ती संख्या एक्स मानूया. ओके, एक एक्स नावाची संख्या आणि त्या संख्येचे एक्स नावाच्या संख्येचे तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर म्हणजे म्हणजे बरोबर बारा पॉईंट सहा होतात, तर ती एक्स नावाची संख्या काढूया. मग शंभर वरती घेऊन जाऊया आणि तीस खाली आणूया. एक्स बरोबर बारा पॉईंट सहा गुणिले शंभर आणि भागिले तीस. ओके, मग झिरो झिरो कट झाला, उरलाय बघा फक्त बारा पॉईंट सहा आणि गुणिले दहा आणि भागिले बघा तीन. ओके, मग या एका शून्यामुळं हा जो पॉईंट आहे तो पुढे जाईल. ओके, जर गुणिले मध्ये शून्य असलेली संख्या असेल तर पॉईंट पुढे जातो आणि भागिले मध्ये असेल तर पॉईंट मागे येतो. मग या पॉईंट मुळे बघा या शून्यामुळे पॉईंट पुढे गेला, म्हणजे हा जो पॉईंट सहाच्या मागे होता तो पुढे गेला म्हणजे एकशे सव्वीस तयार झाला आणि भागिले तीन. मग बघा तीन एकशे सव्वीस ला भाग देऊया, तीन एक तीन, तीन चौक बारा आणि तीन दोन सहा म्हणजे बेचाळीस ही ती संख्या असेल. मग बेचाळीस पर्याय क्रमांक चार ला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया या प्रकारामधील अवघड काय एक्झाम्पल. ओके, प्रश्न क्रमांक पाच बघा काय सांगतो, एका संख्येच्या पंचवीस टक्क्यामध्ये पंचवीस मिळवले तर पन्नास होते, तर ती संख्या कोणती? ओके, आता एका संख्येच्या म्हटलंय, मी तुम्हाला काय सांगितलं, एका संख्येच्या म्हटल्यानंतर ती संख्या आपल्याला माहित नाही, मग ती संख्या काय मानूया, एक्स मानूया. ओके, मग ती संख्या एक्स मानली. ओके, त्या संख्येच्या मध्ये गुणाकार पंचवीस टक्क्यामध्ये, ओके, या संख्येचे पंचवीस टक्के म्हणजे एक्स गुणिले पंचवीस भागिले शंभर, या एक्स नावाच्या संख्येमध्ये या एक्स नावाच्या संख्येच्या पंचवीस टक्क्यामध्ये पंचवीस मिळवले, मिळवले मध्ये काय ऍड केले, ओके, याच्यामध्ये ऍड केले पंचवीस, तर बघा उत्तर पन्नास होतं. त्या संख्येच्या पंचवीस टक्क्यामध्ये पन्नास जर मिळवले तर उत्तर पन्नास होतं, तर ती संख्या कोणती आपल्याला काढायचंय. मग काढूया बघा आता कसं, आता या ठिकाणी बघा बॉडमास यूज आपल्याला करायचा आणि आपल्याला प्रॉपर कॅल्क्युलेशन करायचंय. ओके, मग पंचवीस एक पंचवीस, ओके, पंचवीस एक्स भागिले शंभर तसंच ठेवूया, अधिक पंचवीस तसाच आणि बरोबर पन्नास तसाच. ओके, आता बघा शंभरचा आणि पंचवीसचा गुणाकार करूया, म्हणजे पंचवीस एक तसाच अधिक ओके पंचवीस एक पंचवीस आणि त्याच्यावरती दोन शून्य म्हणजे पंचवीस आणि शंभरचा गुणाकार अडीच हजार आणि दोघांचा बेस सेम झाला बघा शंभर बरोबर पन्नास. ओके मग आता काय करूया, हा शंभर बरोबरच्या पलीकडे घेऊन जाऊया, म्हणजे पंचवीस एक्स तसाच अधिक दोन हजार पाचशे देखील तसाच. ओके बरोबर पन्नास सोबत गेला शंभर, मग पन्नास गुणिले शंभर किती होतात बघा तर पाच एक पाच आणि त्याच्यावरती तीन शून्य. ओके आणि या ठिकाणी किती आहे बघा पंचवीस एक्स अधिक अडीच हजार. ओके काय केलंय बघा सर्वप्रथम या दोघांचा गुणाकार केलाय, मग शंभर ने याला तिरकस गुणाकार केलाय. ओके शंभर तरी तिरकस गुणाकार होतो. काही मुलं काय करतील बघा पंचवीस आणि तिकडे घेऊन जातील, पण तुमचं उत्तर चुकून जाईल. शंभर नाही आधी पंचवीस ला गुणायचंय, मग शंभर तिकडे घेऊन जायचंय. ओके मग दोन सारखे पाहिजे आणि जवळ घ्यायचे. जसं की या ठिकाणी बघा दोन हजार पाचशे आणि पाच हजार सारखे आहेत, मग दोन हजार पाचशे पलीकडे घेऊन जाऊया. या ठिकाणी पंचवीस एक्स तसाच पाच हजार तसाच आणि हा दोन हजार पाचशे तिकडे आता मायनस झाला म्हणजे वजा झाला. ओके मग पाच हजार मधून दोन हजार पाचशे गेले तर किती राहतात बघा तर दोन हजार पाचशेच राहतात आणि इकडे पंचवीस एक्स तर होताच, म्हणजे एक्स बरोबर दोन हजार पाचशे तसाच आणि भागिलेला आला बघा हा पंचवीस, कारण की हा इकडे गुणिले होता. मग पंचवीस एक पंचवीस आणि त्याच्यावरती दोन शून्य म्हणजे ती संख्या शंभर असेल, मग शंभर पर्याय क्रमांक एक ला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. ओके आता बघा प्रश्न क्रमांक सहा अगदी त्याच टाईपचा आहे. काय करायचंय बघा एका संख्येच्या ती संख्या एक्स मानूया, त्या म्हटल्यानंतर गुणाकार आला त्या संख्येच्या पन्नास टक्के मधून पन्नास टक्के म्हणजे पन्नास भागिले शंभर मधून या त्या संख्येच्या त्या संख्येच्या पन्नास टक्के मधून पन्नास वजा केले पन्नास वजा केले तर बाकी पन्नास उरते. ओके या संख्येच्या पन्नास टक्के मधून वजा केले पन्नास तर बाकी पन्नास उरते. तरी संख्या कोणती सांगितली? ओके जे कॅल्क्युलेशन या ठिकाणी केले सेम तेच या ठिकाणी करायचंय. मग करूया बघा पन्नास एक पन्नास एक्स भागिले शंभर. ओके पन्नास एक्स भागिले शंभर वजा पन्नास आणि बरोबर पन्नास. मग शंभरचा आणि पन्नासचा तिरकस गुणाकार करूया बघा पन्नास एक्स तसाच वजा पाच एक पाच आणि त्याच्यावरती तीन शून्य, पन्नास आणि शंभरचा गुणाकार पाच हजार आणि अजून दोघांचा बेस आहे तो शंभर होऊन जाईल आणि बरोबरच्या पलीकडे पन्नास तर होतात. ओके आता बघा हा शंभर बरोबरच्या पलीकडे जाईल. ओके मग या ठिकाणी राहिला पन्नास एक्स अधिक पाच पाच हजार आणि बरोबर पन्नास सोबत गुणिलेला गेला शंभर, कारण की तो खाली होता, वरती जाताना गुणिले होणार. मग बघा या ठिकाणी साईन बघा मायनस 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 या ठिकाणी मायनस आहे, प्लस झालंय माझ्याकडून. ओके बघा पाच एक पाच आणि त्याच्यावरती तीन शून्य. ओके मग बघा या ठिकाणी पन्नास एक्स तर बाकी होता आणि वजा पाच हजार, मग वजा पाच हजार तिकडे घेऊन जाऊ म्हणजे तो प्लस होईल. ओके मग या ठिकाणी पन्नास एक्स राहिला बरोबर तो पाच हजार तसाच आणि हा पाच हजार तिकडे आता प्लस पाच हजार. ओके मग पाच हजार आणि पाच हजार किती होतात बघा पाच आणि पाच दहा हजार होतात आणि भागिले पन्नास एक्स. ओके आणि इकडे पन्नास एक्स, हा पन्नास गुणिले बरोबरच्या पलीकडे आता भागिले होईल, एक्स बरोबर बघा दहा हजार आणि भागिले किती बघा पन्नास. ओके, मग हा शून्य आणि हा शून्य कट, मग पाच ने हजारला भाग दिला बघा पाच एक पाच, पाच दुने दहा, हा शून्य वरती आणि हा शून्य वरती, म्हणजे ती संख्या दोनशे असेल. ओके, दोनशे असेल ती संख्या, मग दोनशे पर्याय क्रमांक तुम्हाला चार ला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया पुढचे काही प्रश्न. ओके, प्रश्न क्रमांक सात काय सांगतो बघा. एका संख्येच्या साठ टक्के व चाळीस टक्के मधील फरक, एका संख्येच्या साठ टक्के व चाळीस टक्के मधील फरक शंभर आहे, तर ती संख्या कोणती असं विचारलंय. आता ती संख्या आपल्याला माहित नाही, पण त्या संख्येचे बघा साठ टक्के व चाळीस टक्के हे आपल्याला आपण काढू शकतो. ओके, आणि त्याच्यामधील फरक शंभर सांगितलंय, मग काढूया बघा. एक संख्या म्हटल्यानंतर ती माहिती एक्स मानू, त्या एक संख्येचे बघा साठ टक्के म्हणजे साठ भागिले शंभर आणि त्याच एक संख्येचे चाळीस टक्के म्हणजे चाळीस भागिले शंभर. ओके, बघा ह्या एक्स चे साठ टक्के व त्याच एक्स चे चाळीस टक्के, त्याच संख्येचे साठ टक्के आणि चाळीस टक्के यांच्यामधील फरक म्हणजे वजाबाकी, जी की शंभर सांगितली बरोबरच्या पलीकडे. ओके, मग एक्स नावाची संख्या आपल्याला काढायची एकदम सोपं आहे. ओके, बघा साठ गुणिले एक्स किती बघा साठ एक्स आणि भागिले शंभर तसाच, वजा चाळीस गुणिले एक्स बघा चाळीस एक्स भागिले शंभर तसाच आणि बरोबरच्या पलीकडे शंभर तर आहे. बघा दोघांचा बेस सेम आहे, एक कॉमन बेस घेऊया शंभर आणि वरती साठ आणि एक्स आहे, ते साठ एक्स आणि चाळीस एक्स यांची वजाबाकी करूया, बरोबर शंभर तसाच. जर बेस सारखा असेल तर आपण बेरीज किंवा वजाबाकी डायरेक्टली करू शकतो. मग साठ मधून चाळीस गेले किती राहतात बघा तर वीस एक्स. ओके, आणि हा जो शंभर आहे तो बरोबरच्या पलीकडे त्या शंभर सोबत जाईल गुणिलेला. ओके, आता बघा वीस गुणिले तिकडे आणि भागिले होईल, शंभर गुणिले शंभर तर आहेच आणि भागिले बघा वीस. ओके, बघा वीस एक वीस, वीस पाच शंभर, पाच गुणिले शंभर म्हणजे किती शंभर पाच पाचशे, म्हणजे बघा ती संख्या पाचशे असेल. मग पाचशे पर्याय क्रमांक कितीला दिसतं बघा दोन ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. आता बघूया प्रश्न क्रमांक आठ. बघा एका संख्येचे एका संख्येचे म्हटल्यानंतर कन्फर्म एक्स आला. ओके, त्या संख्येचे पंधरा टक्के म्हणजे तीस आहे. ओके, एका संख्येचे ती संख्या एक्स मानू, तिचे म्हणजे गुणाकार पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर. ओके, या संख्येचे पंधरा टक्के बरोबर तीस आहे, म्हणजे म्हणजे बरोबर तीस आहे. तर त्या संख्येची तिप्पट किती? आधी ती संख्या काढूया आणि मग तिची तिप्पट काढूया. आपल्याला तिप्पट विचारलंय, तिप्पट म्हणजे गुणिले तीन करायचे फक्त, दुप्पट म्हणजे गुणिले दोन करायचे, चौपट म्हणजे गुणिले चार करायचे, पाचपट म्हणजे गुणिले पाच करायचे. ओके, आता काढूया बघा, हा शंभर वरती जाईल, एक्स बरोबर तीस सोबत गेला शंभर वरती आणि भागिलेला हा पंधरा होता वरती तो खाली आला. मग बघा पंधरा एक पंधरा, पंधरा दुने तीस, उरलाय दोन गुणिले शंभर, मग शंभर गुणिले दोनशे होतात, म्हणजे ती संख्या दोनशे असेल. पण आपल्याला ती संख्या विचारली नाही, आपल्याला विचारलं त्या संख्येची तिप्पट किती, मग जी संख्या आली तिला तीनने गुणून टाकूया. मग दोनशे तरी किती होतात बघा सहाशे होतात, म्हणजे ती संख्या सहाशे असेल. मग सहाशे पर्याय क्रमांक बघा चारला तुम्हाला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल.
विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया नऊ आणि दहा नंबरचा प्रश्न जो अतिशय सोपा असा आहे. ओके, आणि हे बघा पेपरला पडले होते. विचारलंय काय, बावन्नचा तीनशे तेरा बरोबर किती? बावन्नचा तीनशे तेरा म्हणजे काय बावन्न. ओके, चा म्हणजे काय दाखवतो गुणाकार, आणि तीनशे तेरा म्हणजे असं तीनशे तेरा. एवढं सोपं होतं बघा. तेरा ने बावन्न ला भाग जातो चारचा, तेरा एका तेरा, तेराचे बावन्न, उरलाय फक्त चार गुणिले तीन, मग चार त्रिक होतो बारा, म्हणजे बावन्नचा तीनशे तेरा बारा असेल. मग पर्याय क्रमांक दोन ला तुम्हाला बारा दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन त्याचं उत्तर असेल. ओके, आता बघूया प्रश्न क्रमांक दहा काय सांगतो बघा, तेवीस चे तीन टक्के म्हणजे किती? ओके, मग ही ट्रिक मी तुम्हाला पहिल्या लेक्चर मध्ये सांगितली होती. तेवीस चे म्हणजे तेवीस चे म्हणजे गुणाकार, तीन टक्के म्हणजे किती, तीन भागिले शंभर बरोबर किती, तर तेवीस त्रिक किती होतात बघा. आता शंभर आणि तेवीस एका पाड्यामध्ये नाही म्हणजे भाग जाणार नाही, मग तेवीस त्रिक किती होतात करूया बघा, तीन त्रिक नऊ आणि बघा तीन दोन सहा म्हणजे तेवीस त्रिक एकोणसत्तर आणि भागिले शंभर. मग खाली दोन शून्य असलेली संख्या आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, खाली जर शून्य असलेली संख्या असतील तर जितके शून्य खाली असतील तितके पॉईंट मागे जाणार. या ठिकाणी दोन शून्य आहे म्हणजे दोन पॉईंट मागे जाणार, म्हणजे या ठिकाणी बघा पॉईंट आहे सध्या एक आणि दोन म्हणजे झिरो पॉईंट एकोणसत्तर हे त्याचं उत्तर असेल. मग झिरो पॉईंट एकोणसत्तर तुम्हाला कुठे दिसतं बघा, पर्याय क्रमांक दोन ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेकडेवारीचं प्रकार तीनचं लेक्चर क्रमांक तीन हे संपवलेलं आहे. यामध्ये आपण दहा एक्झाम्पल पाहिले. ओके, जर पुढील लेक्चर तुम्हाला हवे असतील आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर अनेक विद्यार्थ्यांना पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. Thank you.